नमस्कार मित्रांनो, तर आता अर्जंटमध्ये पांडूचा खाल्ल्या घरनं कॉल आला होता. पहिल्यांदा तुम्हाला सांगतो काय झाले माहिती आहे का, आईचा कॉल आला पण मी कामात होतो, आईचा उचल नाही, वडिलांचा पण आला, लागोपाठ मला कॉल पडायला लागलं, एकाचं झालं की एकाचं, एकाचं झालं एकाचं, म्हणलं नक्की झाले तरी काय खाल्ल्या घरी, तर बघा म्हणलं. तर तुम्हाला सांगतो सागरचा पण कॉल येऊन गेला. म्हणलं आता काय करावं बाबा, माझं तर डोकं हेच झालं. मग आता काय झालंय काय नाही, नक्की आईवडिलांची भांडणं झाल्यात का पांडूची आणि आपाची झाली, पण किरकिर ही झाली शंभर टक्के. तर प्रियंकाला कॉल येऊन गेलाय, तर प्रियंकाला सारं सांगितलं पूजाने रडत, तर काय झालंय काय नाही पूजा सांगल, प्रियंका तुम्हाला सांगेल. मी प्रियंकाकडे घेऊन गेलो, प्रियंका पण पलीकडे रडत बसली, तिला मी समजवलं, म्हणलं तू काय टेन्शन घेऊ नको. मग इकडं आला एक जोडीदार, बघितलं का आता, ही गावकरीच, केशव गावकरीच आपला मामाच्या गावचा, इथंच आहे, ह्याची फॅमिली घेऊन राहतो. आणि मध्ये मी जे रूम सोडली होती तर ह्यानीच मला रूम बघून दिली ती, मला म्हणत होता मायापाशी राहायला दुसरं माझ्या, आपण दोघं मिळून राहू, पण नाही राहिलं तिथं लय जरा थोडं आउटसाईडला होतं, मोठे लेट होते मग रूम. आता काय करतोय,
काय आता चला बघून येऊ.
सारखं येत असतं माझ्याकडं अधूनमधून, नाही करमलं की.
दाखविलं असतं.
आणि तुम्हाला माहिती आहे केशव तर काय रात्री आलता,
एकाच
हे करतोय.
दारामध्ये
तर आता इकडं पण दुसरा एक मित्र आलाय, बघितलं का,
कशासाठी बोलावलं सांगा.
कशासाठी बोलवलंय सांग बरं, कशासाठी बोलवलंय? तर घरी झाली खाल्ल्या घरी आपली तकतक थोडी, तर त्या घरी आपल्याला समजायला जायचं या काय, हे केशव परत त्याला नागेश तू परत ही एक जोरदार पाय दिसते, तर ही एक हा आपल्या समजायला जायचंय आताच्या आता. काय लोचा झालाय गेल्या उकळण, मग जावं लगेच आता आपण.
गेल्यावर कळेल.
तर काय झालंय प्रियंका सांगते बघा, ऐका प्रियंका, ऐ होय ग, ते उरकलं तुझं हा राधू, उरक की लवकर चल की,
झालं असं.
माझं झालंय, माझं झालंय.
किती वेळ झाला मावचा कॉल झालंय ना
कुठं?
काय? ओ माझ्या बाब्या रे फुल कसलं घेतोय
कुणाचं कॉलिंग म्हणलं तुम्ही?
आ
मावसा.
त्या काकीचा कॉल. बरं पूजाला बरं आहे का, काय झालं इथं सांग मोठ्यानं
बरं, मीच तुम्हाला फोन करत होते कुठे म्हणून.
का मग तीच तू मला पांड्याचा पण कॉल आलता, साग हिथं आलता का सागर?
तुम्ही निघाला की सागर आला. सागरला म्हणलं मामा खालच्या घरी. सागर म्हणलं मामा नाही खालच्या घरी.
हा मग केशव आम्ही बारामतीत गेलतो आता तिकडलं,
मी तुम्हाला फोन लावला दोनदा, तुम्ही फोन नाही उचलला.
त्याला ते गाड्याचं बघत होतो चौकात तिकडं. मग इकडं ओम आहे, तर सागर हिथं येऊन गेला, बघितलं का हिथं आला, ओ शंभू पण आलता ना?
हम्म.
पांडूच कॉल आलता, काय म्हणला?
हम्म.
नाही बोललं, ठेवलं फोन, ठेवला.
हा
पूजा संग बोललो.
पूजाचा आलता,
मी केलता.
काय म्हणलं?
काय नाही बोलले, लगेच फोन ठेवून दिला.
काय झालं सांग की युट्यूब फॅमिलीला आपल्या कळू दे की.
नाही सांगितलं ते.
रडत होती ना?
स्वयंपाक करत होते.
काय झालं? आई काय बोलली का आपा काय बोलला? आपा आलतं का इकडं?
मग
मग काय झालं असं ग? माहित आहे तुला पण सांगा नाही तर सांग की.
ते उचल नाही माहित, ते ते फोन ठेवला.
सांगला का काय नको लाजू, मी काय असेल ते स्पष्ट सांगतो. माझ्यासारखं शिक्की बोलायला नवरा आहे मी तुझा का माझ्या हाताहात मारला का? दोघं नवरा बायको कसं एका माळ्याचं म्हणे म्हणली पाहिजेत कसा कसं सांगतात. तू नाही नाही आणि आता मोबाईल बंद केला की सांगची नाव असं झालं तसं. सांग काय झालंय ते.
हसताय कशाला? मला तुमचाच राग आलाय खरंच, लय राग आलाय.
माझं कशाचा कशा सांग की.
बोला तर मलाच हानता.
बरं सांग की मग कशाचा आलाय,
तुम्ही फोन नाही उचलत.
कशाचा आलाय?
काय पण नको बोलू ए बाई.
ए
मला दोन सप्त्याची मालकीन करची.
दोन रट्ट्याची मालकीण करते काय मम्मीला? बरं कशाचा आलाय राग?
सांगते परत, नाही सांगणार आता.
आता सांग, आता सांग.
नाही, तिकडं चला आधी खाली.
कुठं? खालच्या घरी जायचंच आहे आपल्याला, तिथं ते कुठानं मिटवलंच पाहिजे.
काय झालं?
आता मी विचारतोय काय झालं, समध्यांचं कॉल मला येऊन गेलं तर कायला हात वर ठेवलं तरी भीत येतो.
हा नाही बसलाय तुम्ही, भरोसा नाही तुमचा, हानता मला कधी आहे ना घरात.
होय काय झालं सांग की खाली.
अहो विचारा की फोन करून, तिने नाही सांगितलं, फोन ठेवला लगेच.
मला कॉल आलता आता या काही, म्हणून म्हणलं प्रियंका सांगेन म्हणलं. युट्यूब फॅमिली मी सांगितलंय प्रियंका तुम्हाला सांगते म्हणून. जायचंय मग खाली.
मम्मी असलं मी.
आईचा कॉल आलता
आलत
रात्री, तो आपल्याला डबा दिला ना?
दिला की
मग काय झालं काय घे आता चाललो मी खाली. राधू उरकलं तुझं?
हा, माझं कधीच झालं.
हा चल मग. अय ओम खाली घरी जायचं, चल उठ लवकर उठ, कपडे घाल चांगले.
जायचं तुमच्या.
ए बाटुल्या इकडे, तिला औषध पाजले का
पाजलंय की मला.
तुला?
मी हाका मारत होती मग औषध पाजाय, तुम्ही आलं पण नाही.
हा
तिला बळच पाजलं, निम्म खाली निम्म तोंडात.
बरं तुझी औषधं कुठे आहेत?
संपलं.
बरं आहे का आता तुला?
मम्मी दात दुखत.
काय होतं इथं सांग. तुला कपडे घ्यायचे आहेत का? मग काय घ्यायचंय राज तुला काय घ्यायचंय?
काय नाही, मला एक पुस्तक आणा.
बर तुझं बसवाल्याचा हजार रुपये सोडू का? बर ठीक आहे सोडतो,
सोमवारी म्हणजे उद्या.
आजच सोडू.
हा.
ओमा तू जर काय मंथनचं पे पैसे महिना भरला का? पैसे भरायचे का?
नाही भरले की तुम्ही.
महिना भरला. काय त्याला चव आले चार ते बंद करून टाक.
क्लासचं क्लास ट्युशनचं
नाही अजून नाही भरायचं आता पुढच्या.
नाही भरलं.
हा का? बरं तुला काय घ्यायचंय सांग की.
काय नाही घ्यायचं मला.
कपडे घ्यायच्यात म्हणले ना, घालायला गाऊन नाही, ड्रेस नाही, काय काय घ्यायचं सांग.
घ्या एक अन दोन पुरत ना वरत नाही.
हो मग काय दहा दहा घ्यायचं का? एकदा एकदा चार घेतलं, एकदा दोन घेतलं तरी म्हणते तू काय करावं रे बाबा.
एकच घालते रोज तू.
बघा घेता एक अन दोन अन कसं पुरायचं म्हणते मास.
लहान होऊन जातात लय स्वतःला म्हणलं लय घ्या.
काय घ्यायचं सांग की, किती घ्यायचं? कसं माझं पैलवान आहे, कसं आहे बघितलं का?
मला तुम्हाला एक विचारायचं, मला सांगायचं खरं.
हा सांग, हा विचार हिथं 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 सांगायचं मग
आता नाही परत. तिथं नाही विचारायचं मला. मला परत विचारायचं.
आताच विचार. चल
मोठा
हा चल विचार.
बाहेर चला.
हा, चल चल की बाहेर मग
चला चला की.
चल की, चल उठ, चल
हाणताल मग अयो.
चल की, चल लवकर. हा, चल सांग.
दुर्गा पप्पाला सांग की माझा दुर्गा माया आहे तिला मम्मी तुझी.
ए काय झालं? हिच्या अंगाला झटलं की पोरगी रडते डायरेक्ट. लय अवघड आहे माझं तर, काय करावं काय की बायकोला हात लावायची पंचायत आहे. जाऊ द्या, काय झालंय ती हे तर काय सांगा नाही. आता मला जायला लागणार खाल्ल्या घरी.
रिमोट टाकायला
ए चल रे आपण जाऊ खाल्ल्या घरी. गाडी आणली तर कुठे आणली?
पलीकडे उचलून अलीकडे आणायला.
हो का? चल केशव आपण खाल्ल्या घरी. राहतो का आज?
हा नाही, मी निघणार आहे आता लगेच एका मिनिटात.
आज राहतो.
कोंबडी बरीच आम्ही आहे चार दिवस मग मासं बी नाही आता, मासं परवा आम्ही आहे चार पाच दिवस.
ए चल आपण जाऊ खाल्ल्या. हा काय करतो
आणायची परवा दिवशी मला काय करायचं?
तू? आहे चार पाच
चार रोज असतो मागितली
ती चार तास थांबला तरी लय झालं, माझं डोक्यावर पाणी गेलं.
मागितली पोरगी.
बरं चला जातो खाल्ल्या घरी, बघतो काय झालंय काय नाही.
ते बारक्यात झालं बारक्याला पोरगी होय.
तिथला व्हिडिओ काढून लगेच तुम्हाला मी पोस्ट करतो.
मग काय दोन वर्षाची
प- तो व्हिडिओ आज येईल किंवा उद्याच्याला येईल.
माझी तीन वर्षाची, दोन वर्ष, माझी सहा वर्षाची, दोन वर्षाची.
पण काय झालं आईला पूजाला ह्यांना सर्वांना अं, समोर घेतो आणि मी डायरेक्ट कॅमेरा धरूनच जातो डायरेक्ट घरात.
पूर्ण
काय झालं रे मग कोणाला काय झालं? पूजा कुठे कुठे गेली आहे? कुठे गेली कोण?
इथं नको ताव काढू, तिथं गेल्यावर बघ. इथं कुठं ताव काढतोय?
इथं प्रॅक्टिस असते रे आधीच, कळलं का?
प्रॅक्टिस अशी असती होय. इथं पार कपाट फिपाट मोडायला लागला.
ए म्हणजे इकडे रे, त्या घरात नाही इकडे. काय झालं बघू दे मला. कोण काय म्हणलं? पूजा ए पोरे चल की.
थांबा की.
हे असं ब्लॉग असतं. बरं चला, असं असं ते असं चला चाललो मी खाल्ले घरी.